दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये स्वबळावर बहुमत मिळवणाऱ्या भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दोनशे बहात्तर हा बहुमताचा आकडा गाठता आला नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांना एनडीएतील मित्रपक्षांचा आधार घेऊन सरकार स्थापन करावं लागलंय. सध्या लोकसभेमध्ये भाजपाकडे दोनशे चाळीस खासदारांचं बळ आहे. मात्र मागच्या दोन सरकारांच्या तुलनेत मोदींचं हे सरकार तुलनेनं कमालीचं कमकुवत आणि अस्थिर असल्याचं पहिल्या दिवसापासून दिसतंय. एवढंच नाही तर या सरकारचं भवितव्यही अनिश्चित असल्यानं ते पाच वर्षांचा आपला कार्यकाळ पूर्ण करणार का याबाबतही शंका उपस्थित केल्या जातात. सोमवारपासून सुरू झालेल्या लोकसभेच्या अधिवेशनामध्येही लोकसभेत प्रबळ झालेली इंडिया आघाडी मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारची कोंडी करताना दिसून आली. लोकसभा अध्यक्षांच्या निवडणुकीतही आपला उमेदवार देत काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील मित्रपक्षांनी आपण पावलोपावली पंतप्रधान मोदी आणि एनडीए सरकारच्या मार्गात अडथळे आणणार असल्याचे संकेत दिले. एवढंच नाही तर इंडिया आघाडीतील संजय राऊतांसह अनेक नेते मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार कोसळून त्याच्या जागी इंडियाचं सरकार लवकरच येईल असे दावे करतात. त्यासाठी Nitish Kumar आणि Chandra Babu नायडू हे इंडिया आघाडीमधील नेते इंडिया आघाडीच्या गोटात येतील असाही दावा केला जातोय. त्या पार्श्वभूमीवर Nitish Kumar आणि Chandra Babu यांना एनडीए मधून इंडिया आघाडीमध्ये आणण्याचं काम कुठला नेता करू शकतो याबाबत अंदाज बांधला असता एकच नाव समोर येतं, ते नाव म्हणजे Sharad Pawar. Sharad Pawar यांना अशा तडजोडीच्या राजकारणाचा चांगला अनुभव असल्यानं Nitish Kumar आणि Chandra Babu यांना इंडिया आघाडीच्या गोटात आणण्याची मोहीम तेच फत्ते करतील असं बोललं जात आहे. आता Sharad Pawar हे या दोन्ही नेत्यांना इंडिया आघाडीकडे कसे वळवू शकतात याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी आहे. सुदैवानं आवाजी मतदानानं अध्यक्षांची निवड झाल्यानं मतविभाजनाची वेळ आली नाही. मात्र भाजपाच्या तोडीस तोड जागा मिळाल्यानं इंडिया आघाडीकडून मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारची वेळोवेळी कोंडी केली जाईल असं स्पष्टच दिसतंय. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि इंडिया आघाडीतील इतर काही बड्या नेत्यांनी सद्यस्थितीत आपण सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करणार नाही असे संकेत दिलेत. मात्र एनडीए मध्ये मतभेद निर्माण होऊन काही गडबड झाली तर इंडिया आघाडी सरकार स्थापन करण्याची संधी सोडेल असं वाटत नाही. अशा परिस्थितीत बारा खासदारांचं बळ सोबत असलेले जेडीयूचे Nitish Kumar आणि सोळा खासदारांचं बळ असलेले टीडीपीचे Chandra Babu नायडू यांची भूमिका महत्त्वाची ठरेल. सद्यस्थितीत या दोन्ही नेत्यांनी मोदी आणि एनडीए सोबत राहणार असल्याचं स्पष्टपणे सांगितलं असलं तरी भविष्याच्या उदरात काय आहे हे सांगता येत नाही.
त्यामुळे इंडिया आघाडीमधील Sharad Pawar आंसारखे अनुभवी नेते त्यावेळेची वाट पाहत असतील यात शंका नाही. सद्यस्थितीत Nitish Kumar यांच्यासाठी बिहारचं मुख्यमंत्रीपद आणि जनता दल युनायटेड पक्षाचं ऐक्य महत्त्वाचं आहे. या दोन्ही गोष्टींसाठी Nitish Kumar कुठलीही राजकीय तडजोड करू शकतात हे मागच्या दहा वर्षात दिसून आलंय. त्यामुळेच गेल्या दहा वर्षात Nitish Kumar यांनी किमान सहा ते सात वेळा राजकीय पलटी मारून कधी भाजपा तर कधी आरजेडीच्या पाठिंब्यावर सत्ता उपभोगली आहे. सद्यस्थितीत बिहारमध्ये तेजस्वी यादव यांचा उदय होत असल्यानं जवळपास वीस वर्ष बिहारचं मुख्यमंत्रीपद काबीज करून असलेल्या Nitish Kumar यांच्यासाठी ते एक मोठं आव्हान बनलेले. अशा परिस्थितीत Nitish Kumar हे मुख्यमंत्रीपदाची हमी घेऊन भाजपसोबत एनडीएमध्ये नांदत आहेत. केंद्रातील बदललेल्या परिस्थितीमुळे भाजपच्या नेत्यांनीही बिहारमधील आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षांना मुरड घालत Nitish Kumar यांना तशी हमी दिल्याचं त्यांच्या विधानांमधून दिसतंय. पुढील बिहार विधानसभेची निवडणूक ही Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखाली लढली जाईल आणि तेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असं भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनीही म्हटलं होतं. मात्र गुरुवारी भाजपा नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अश्विनी कुमार चौबे यांनी बिहारचा पुढील मुख्यमंत्री विधानसभेच्या निकालानंतर ठरेल असं सांगत खळबळ उडवली आहे. अशा विधानांमुळे आधीच बेभरवशी असलेले Nitish Kumar हे सावध होऊन भाजपला धक्का देणारा निर्णय घेऊ शकतात. असं झाल्यास Nitish Kumar यांना भाजपकडून दूर करून आपल्याकडे वळवणं Sharad Pawar यांना शक्य होऊ शकतं. Sharad Pawar हे इंडिया आघाडीच्या वतीनं Nitish Kumar यांना बिहारच्या मुख्यमंत्रीपदी कायम ठेवण्याचं आश्वासन देऊन त्यांच्या बारा खासदारांना एनडीए पासून दूर करून इंडिया आघाडीकडे वळवू शकतात. तसंच मुख्यमंत्रीपदाऐवजी केंद्रात मोठं मंत्रीपद आणि उपपंतप्रधानपदाच्या आश्वासनावर Nitish Kumar यांना आपल्याकडे आणण्याची खेळी Sharad Pawar खेळू शकतात. भाजपानं सरकार स्थापन करताना जेडीयूला फार महत्त्वाची खाती दिलेली नाहीत. त्यामुळे चांगल्या आणि जास्त मंत्रिपदाचं आश्वासन देऊन Nitish Kumarांचं मन वळवलं जाऊ शकतं. सद्यस्थितीत असं घडण्याची शक्यता कमी असली तरी पुढील वर्षी होणाऱ्या बिहार विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान किंवा निवडणुकीनंतर याबाबतच्या मोठ्या घडामोडी घडू शकतात. सध्या केंद्रात सत्तेवर असलेल्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारचा दुसरा प्रमुख आधार असलेला पक्ष म्हणजे Chandra Babu नायडू यांचा तेलुगू देसम पक्ष. Nitish Kumarां एवढे नसले तरी Chandra Babu नायडू हे सुद्धा राजकीय भूमिका बदलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. मात्र सद्यस्थितीत मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार हे चंद्राबाबूंसाठी राजकीयदृष्ट्या सोयीचं असल्यानं ते पुढचा काही काळ एनडीएमध्ये मोदींना सहकार्य करून राहतील. मात्र आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा आणि राजकीय प्रतिस्पर्धी जगनमोहन रेड्डी यांच्यावर केंद्रीय तपास यंत्रणांकडून कारवाई या मागण्यांवरून Chandra Babu नायडू आणि भाजपमध्ये मतभेदांचे फटाके फुटू शकतात.
त्याचं कारण म्हणजे मागच्या पाच वर्षात जगनमोहन रेड्डी यांनी वेळोवेळी केंद्रातील मोदी सरकारला साथ दिली आहे. तसंच त्यांचे मोदींशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे मोदी आणि भाजप जगनमोहन रेड्डी यांच्यावर एवढ्या तत्परतेने कारवाईला हिरवा कंदील देतील असं वाटत नाही. त्याशिवाय चंद्राबाबू नायडू आग्रही असताना भाजपने लोकसभेचे अध्यक्षपद त्यांना दिलेलं नाही. अशा परिस्थितीत केंद्रात अधिकची मंत्रिपदं, लोकसभेचं अध्यक्षपद, आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा आणि जगनमोहन रेड्डी यांच्या विरोधात कारवाईचं आश्वासन आदींची हमी देऊन Sharad Pawar हे चंद्राबाबू नायडू यांना इंडिया आघाडीकडे वळवू शकतात. दरम्यान आता सध्याची परिस्थिती पाहता Nitish Kumar आणि चंद्राबाबू नायडू हे भाजपाला दिलेला पाठिंबा मागे घेऊन इंडिया आघाडीत येऊ शकतात का? बेभरवशी असलेल्या Nitish Kumar आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावर इंडिया आघाडीनं सरकार स्थापन केलं तर ते टिकू शकणार का? तसंच भाजपला बहुमत नसलं तरी एनडीएच्या बहुमताच्या जोरावर मोदींनी स्थापन केलेलं सरकार इंडिया आघाडीनं पाडलं तर त्यामुळे मोदींना सहानुभूती मिळणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.